Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर, विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पालिका निवडणुकीपूर्वी रस्त्यावर उतरत वैभव ब्रिगेड पुन्हा एकदा ताकदीने सज्ज झाली आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त विट्यात महामॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलंय. या महामॅरेथॉनमध्ये ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यासह कार्यकर्ते ताकदीने सहभागी झालेत. तर महामॅरेथॉनमधून ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडलाय.
कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां. कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां.
किसी ने कहा, बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधियां. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधियां. मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां.
वंदे वंदे वंदे! भारत माता की, भारत माता की!
तपते थे रस्ते, लोहे से बसते, बस्तों में तू भर चला आसमां. आएंगी सदियां, जाएंगी सदियां, रह जाएंगे फिर भी तेरे निशान.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज!
चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधियां.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या संदर्भात आज आम्ही सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. आपला देश एक राहिला पाहिजे, आपला देशाची सगळ्या स्तरामध्ये प्रगती झाली पाहिजे आणि एकात्मतेचा संदेश देण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण इथं एकत्रित जमलेलो आहोत. इथून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जाऊन दौड करतोय आणि तिथे जाऊन आपण याचा समारोप करतोय. या निमित्तानं आपण सर्व युवक असतील, देशातील सर्व नागरिक, बंधू भगिनी यांना संदेश असा देतोय की आपल्या देशाची एकात्मता राहिली पाहिजे आणि सर्वांनी एकत्रित येऊन देश सगळ्यात श्रेष्ठ आहे ही भावना तुमच्या आमच्या मनामध्ये रुजली पाहिजे. याच्यासाठी या रॅलीचं आम्ही इथं आयोजन केलेलं आहे.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.